संतोष आईर, संतोष आईर. त्याचप्रमाणे नागेश दळवी पॅरा कमांडो, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या नागेश दळवीसाठी. आपल्या sindhudurg जिल्ह्यातील sawantwadi तालुक्यातील तळवडे गावचे हे सुपुत्र आज पॅरा कमांडो म्हणून देशाच्या सीमांचं रक्षण करतायत, ज्यांच्यामुळे आपण शांत प्रमा शांतपणे आपल्या घरात समाधानानं राहू शकतो. अशा पॅरा कमांडोसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सर, आपला आपला संपूर्ण sindhudurg जिल्ह्याला अभिमान आहे. kokanshahiच्या या मंचावर आपल्याला सन्मानित केलं जात आहे. भारत माता की वंदे. एकदा जो- मोठ्याने आवाज पाला, आला पाहिजे, पाकिस्तान आणि चीन हादरलं पाहिजे. वंदे वंदे. त्याचप्रमाणे महेंद्र पेडणेकर सर, सर जरा मंचावर थांबायचं आहे. महेंद्र पेडणेकर सर, या रत्नाला ज्यांनी झळाळी दिली ते महेंद्र अकॅडमीचे सर्वेसर्वा महेंद्र पेडणेकर यांनी देखील एकत्रित सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचप्रमाणे पियुषा वारंग, पियुषा वारंग मॅडम आपण देखील मंचावर यायचं आहे. महेंद्र अकॅडमीचं हे खरं तर दुसरं रत्न आहे. पियुषा वारंग आज रायगड तलाठीसाठी यांची निवड झाली आहे. त्यासाठी पी एस आय मेन्स देखील एक्झाम ही आहे, ही देखील त्यांनी क्रॅक केलेली आहे. kokanshahiच्या या शाही मंचावर आपल्याला सन्मानित केलं जात आहे. कोकणात अशी अनेक रत्न दडली आहेत ज्यांची योग्य प्रकारे पारख करून त्यांना झळाळी देण्याचं काम महेंद्र अकॅडमी करते. जिल्ह्यातील अनेक तरुणांचं अधिकारी घडवण्याचं स्वप्न आज महेंद्र अकॅडमीनं साकार केलंय. त्यामुळे महेंद्र अकॅडमी म्हणजे अधिकारी घडवणारी फॅक्टरी असं समीकरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये तयार झालंय. या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांना दोन मिनिटात कार्यक्रमाला शुभेच्छा देत आहेत. तर फार कमी वेळ आहे, अवघ्या दोन मिनिटात शुभेच्छा देऊन संपवायचं.
जास्त वेळ तुमचा घेणार नाही, फक्त दोन मिनटं मागायचं रिझन काय माहिती आहे, खूप दिवसांपासून चिन्मय सर आणि साई सर आणि माझं कायम डिस्कशन चालायचं की सगळी गावं sindhudurg जिल्ह्यातली कधी एकत्र येतील. तर गावं कधी एकत्र येऊ शकत नाही, गावं तर येऊ शकत नाही, पण गावातले सरपंच सदस्य जर ठरवलात मनापासनं तर शंभर टक्के एकत्र येऊ शकतात, बरोबर आहे. आज जी तुमची सरपंच परिषद आहे त्याच्यासाठी तुम्हाला आपले पोपटराव पवार साहेब जे आलेत, आदर्श सरपंच म्हणून आलेत, माझी एकच प्रामाणिकपणे तुमच्याकडनं इच्छा आहे की sindhudurg जिल्ह्यातनं पण असे कितीतरी सरपंचांमध्ये क्वालिटीज आहेत आणि कितीतरी पंधरा वित्त आयोगाचा निधी येतो ज्याचा वापर कसा करायचा बऱ्याच सरपंचांना माहिती नाही. त्याच्यासाठी तुम्हाला लागेल जेव्हा काही लागेल हेल्प कधी पण मला सांगा, मी पण तुम्हाला बेटरली सजेस्ट करू शकतो. ओके. दुसरी गोष्ट, माझं नाव महेंद्र पेडणेकर, संचालक महेंद्र अकॅडमी sawantwadi. sawantwadi ला स्पर्धा परीक्षांचं माहेरघर बनवायचं एक माझं स्वप्न आहे आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये भरपूर टॅलेंट आहे. ह्या टॅलेंटला कुठेतरी वाव दिला पाहिजे आणि टेन्थ ट्वेल्थला जी आपली मुलं टॉपर आहेत ती भावी काळामध्ये sindhudurg जिल्हा अधिकाऱ्यांचा जिल्हा व्हावा ह्याच्यासाठी तुमची सगळ्यांची गरज आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी शंभर टक्के तुमचं सहकार्य कराल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
धन्यवाद महेंद्र सर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.